नमस्कार श्रोते हो, प्रकाशवाटा या डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या आत्मचरित्रातील 12वं प्रकरण, 12वा भाग, पुढची पिढी आज आपण बघणार आहोत. अभिवाचन करते आहे मी डॉक्टर प्रतिभा जाधव. प्रकाशवाटा, पुढची पिढी. 1973मध्ये आम्ही हेमलकशात आलो. त्यानंतर एक एक करत इथली टीम वाढत गेली. आम्ही सारे एकमेकांना धरून होतो म्हणून आम्ही इथे टिकलो, अन्यथा इथलं रोजचं जीवन खूपच खडतर होतं. आम्ही सर्वच जण तरुण होतो, त्यामुळे अशा जगण्यातलं थ्रिलही आम्ही एन्जॉय करत होतो. सुरुवातीला आमच्यापैकी फक्त माझं न मंदाचंच लग्न झालेलं, पण नंतर इतरांचीही लग्न होत गेली, मुलं होत गेली. या मुलांची लहानपणही शहरातल्या इतर मुलांसारखी नव्हती. माझं स्वतःचं लहानपण आनंदवनात एकाकी गेलं होतं. सोबतीला फक्त भाऊ विकासच. त्यामुळे एकाकीपण आणि जगाशी तोडून राहणं हे काय असतं हे मला माहीत होतं. पण तरीही बाबा ताईंनी आमच्यासाठी खूप केलं. पण माझ्या मुलांच्या बालपणाकडे पाहिल्यानंतर जाणवतं की आमच्या आईवडिलांनी दिलं तेवढंही मी आमच्या मुलांना देऊ शकलो नाही. आमची मुलं अगदी साध्या साध्या गोष्टींपासूनही लहानपणी वंचित राहिली. त्यांना दिवे म्हणजे काय हेही माहीत नव्हतं. त्यांनी हेमलकशात नेहमी कंदीलच पाहिलेले. त्यामुळे आनंदवनात गेले की सारखे दिवे लाव बंद कर असं रात्रभर करत राहायचे, झोपायचेच नाहीत. कुणाला आश्चर्य वाटेल, पण आम्ही जंगलात राहत असल्याने आमच्या मुलांना पैसेही माहीत नव्हते. एकदा मंदाबरोबर काही कारणाने नागपूरला गेलेल्या अनिकेतने सफरचंद पाहिलं. हेमलकशाला सफरचंद बघायलाही मिळत नव्हती. ते गोल लाल आकर्षक फळ बघून हे काय असं त्याने विचारलं. ते घेऊन दे म्हणून मागे लागला. अरे त्याला पैसे पडतात असं म्हटल्यावर पैसे म्हणजे काय, ते तुझ्याकडे का नाहीत असे प्रश्न तो विचारायला लागला. मंदाने त्याला सफरचंद घेऊन दिल्यानंतरच त्याचं कुतूहल शमलं. सांगायची गोष्ट एवढीच की या साध्या साध्या गोष्टीही मुलांना माहीत नव्हत्या. प्रकल्पावर आम्ही आमच्या कामात असू, मुलं आमच्या आसपास असत, त्यामुळे त्यांचं बालपण आमच्यासोबतच गेलं. त्यांना कुठे फिरायला बाहेरगावी घेऊन गेलो वगैरे असं काही घडलं नाही. त्यामुळे त्यांना बाहेरचं जग माहीतच नव्हतं. आमची तीनही मुलं प्रकल्पावरच्या आश्रमशाळेत शिकली. दिगंत शिकत होता तेव्हा शाळा चौथीपर्यंतच होती. त्यामुळे पुढच्या शिक्षणासाठी आम्ही त्याला आनंदवनात पाठवलं. अनिकेतच्या वेळेस सातवीपर्यंत वर्ग झाले होते, त्यामुळे तोही इथे सातवीपर्यंत शिकला आणि पुढे आनंदवनात गेला. आरती मात्र मॅट्रिकपर्यंत इथे शिकली, कारण त्यावेळेस शाळेचे सगळे वर्ग सुरू झाले होते. दिगंत आणि अनिकेत शिकायला म्हणून आनंदवनात गेले खरे, परंतु तिथे त्यांच्या अभ्यासावर लक्ष ठेवायला मंदा नसल्याने ही मुलं जेवढा आपणहून अभ्यास करतील तेवढाच होत असे.
विकास भारती आपल्या कामात, तर ताईबाबा आपल्या व्यापात. त्यामुळे अभ्यास केला नाही तर रागवायला कुणी नव्हतं. दिगंत मेडिकलला जायचं म्हणत होता, पण त्यासाठी तेवढे मार्क पडायला हवेत. त्याच्या 12वीच्या वर्षात मंदाने एक वर्ष बिनपगारी रजा घेतली. अनिकेतचंही ते 10वीचं वर्ष होतं. ती स्वतः आनंदवनात जाऊन राहिली होती. या दोघांनी वर्षभर अभ्यास चांगला केला होता, पण ऐन परीक्षेत दिगंतने घोळ घातला. त्या वर्षी परीक्षेच्या दरम्यान क्रिकेटचे वर्ल्ड कपचे सामने होते. वर्ल्ड कपमुळे दिगंतचा संयम ढळला आणि न्यूझीलंडबरोबरची मॅच त्याने रात्रभर जागून पाहिली. परिणामी दुसऱ्या दिवशी पेपरला गेल्यावर तो ब्लँक झाला, कोरा पेपर देऊन आला. मंदाला याचं फार दुःख झालं. ती खूप रडली. एवढ्या महत्त्वाच्या वर्षात असं होणं म्हणजे करिअर हातातून जाणं. मला ही गोष्ट कळल्यावर मी आनंदवनात गेलो. दिगंतशी बोललो. तोही सगळ्या प्रकाराने खट्टू झाला होता. त्याला म्हटलं, आता काय करायचं विचार आहे. तो म्हणाला, परत परीक्षा देईन आणि आता व्यवस्थित अभ्यास करीन. मग त्याने खरंच अभ्यास करून परत परीक्षा दिली आणि त्यात तो पहिला आला. त्याचा निकाल पाहून त्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल असं वाटू लागलं. सुशीला नायरनी त्यावेळी सेवाग्राममध्ये मेडिकल कॉलेज सुरू केलं होतं. या प्रसिद्ध गांधीवादी. त्या गांधीजींच्या डॉक्टरही होत्या. बाबांशी त्यांचे खूप चांगले संबंध होते. त्यांना त्या भाऊच मानायच्या. खेड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी हे कॉलेज काढलं होतं. इथे शिक्षण घेऊन त्या मुलांनी खेड्यातच प्रॅक्टिस करावी अशी एक कल्पना होती. दिगंतला तिथे प्रवेश मिळेल असं वाटत होतं आणि तिथे प्रवेशापूर्वी एक लेखी परीक्षा द्यावी लागायची. ती दिगंतने दिली. या परीक्षेत त्याला कमालीचे कमी मार्क मिळाले. गांधीयन थॉट नावाचा एक विषय होता, त्यात त्याला 100 पैकी जास्त 3 पैकी फक्त 3 मार्क मिळाले. तर बॉटनीत 50 पैकी 1. 100 पैकी 3 मार्क आणि बॉटनीत 50 पैकी 1. आम्ही अवाक झालो. बॉटनीत त्याला किमान 45 मार्कांची अपेक्षा होती. त्याचं वाचन चांगलं होतं, त्यामुळे गांधीयन थॉटमध्येही इतके कमी मार्क मिळतील अशी शक्यता नव्हती. त्यावेळी सुशीला नायर नेमक्या तिथे नव्हत्या. तिथल्या दुसऱ्या ट्रस्टींना भेटून मी म्हटलं, दिगंतला एवढे कमी मार्क पडणं शक्य नाही. तुम्ही दुसऱ्या कुणाला ही सीट द्यायचं कबूल केलं आहे का? उत्तर मिळालं, नाही. मला हा धक्काच होता. खेड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मुलांसाठी हे कॉलेज होतं आणि आम्ही तर खेड्यापेक्षाही कमी सुविधा असलेल्या भागात काम करत होतो. त्यामुळे दिगंतला इथे प्रवेश मिळायलाच हवा होता. खरं तर मला कुठल्याही उपकाराची अपेक्षा नव्हती. जे हक्काचं आहे तेवढंच मिळावं असं वाटत होतं. सुशीला नायर नंतर परत आल्यावर त्यांना हे सर्व कळलं. परत परीक्षा देऊ दे असं त्यांनी सुचवलं. पण आधीच्या अनुभवाने मी इतका विटलो होतो की परत तिथे जावंसंही वाटलं नाही. सेवाग्रामला आलेल्या अनुभवामुळे आपल्या मुलांसाठी आपण काही करू शकत नाही असं वाटून मी खूपच निराश झालो होतो. हेमलकशाला परत आलो तेव्हा सुरेश द्वादशीवार लोकसत्तात होते. त्यांचे साडू भास्कर भट हे दोघंही माझ्या चांगल्या ओळखीचे. तेव्हा सरकारी कॉलेजात 2 जागा सरकारी कोटा म्हणून राखीव असायच्या. त्या जागेसाठी त्यांच्यामार्फत शरद पवारांशी बोलावं का असा विचार मनात येत होता. पण शब्द टाकणं खूप जड जात होतं. बाबांनी असं कधीच केलं नव्हतं. मलाही ते फार कठीण वाटत होतं. पण दुसरीकडे असंही वाटत होतं की दिगंतने चांगले मार्क मिळवले आहेत, त्यामुळे केवळ संधी नाही म्हणून त्याला डॉक्टर होता आलं नाही असं व्हायला नको. अखेर मी भटांशी बोललो. त्यांनी द्वादशीवारांबरोबर बोलून पवारांशी संपर्क साधला. या सरकारी कोट्यातल्या जागा मिळाव्यात म्हणून दरवर्षी संबंधित मंत्र्यावर सगळीकडून खूप दडपण यायचं. त्याला कंटाळून नेमका त्या वर्षी शरद पवारांनी त्या सीट सरेंडर केल्या होत्या. त्यामुळे ही दारही आमच्यासाठी बंद झाली. काय करावं हे कळत नव्हतं. माझं काम झालं नाही याची रुखरुख गिरीश गांधी आणि द्वादशीवारांनाही वाटत होती. ते दत्ता मेघे यांच्याशी बोलले. त्यांचं वर्ध्याला मेडिकल कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये दिगंतला ॲडमिशन मिळेल का अशी विचारणा केली. दत्ता मेघ्यांनी ॲडमिशन देण्याचं मान्य केलं. या कॉलेजमध्ये सरकारी व खाजगी असे फीचे 2 प्रकार होते. मेरिटवर येणाऱ्यांना 4,500 फी आणि खाजगी सीटसाठी 1.75 लाख रुपये. मेघ्यांनी आमच्याकडून 4,500च फी घेतली आणि अखेर दिगंत मार्गी लागला. मात्र आमचं एकूण उत्पन्न पाहता ही फीही आम्हाला परवडणारी नव्हती. फी सवलतीची असली तरी आम्हाला ती आमच्या काही महिन्यांच्या पगाराएवढी असल्याने जास्तच होती. मग फी गोळा करायची धावपळ सुरू झाली. आमची तगमग समजणारे लोक आमच्या आसपास होते. सोहनी आजी नावाच्या आमच्या एक परिचित त्यापैकीच. काचेचे प्रसिद्ध कारखानदार ओगले यांच्या त्या सासूबाई. त्यांचे दुसरे जावई प्रसिद्ध ॲडव्होकेट अधिक शिरोडकर. सोहनाजीने एके दिवशी मला बोलावून घेतलं आणि माझ्या हातात एक पाकिट ठेवलं. ही पिलूची पहिल्या वर्षाची फी. माझ्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. खूप संकोच वाटला, पण त्या म्हणाल्या, आजी म्हणतोस ना मला, मग संकोच कसला करतोस? त्या अतिशय खमक्या आणि स्पष्ट वक्त्या. या बाईचं आमच्यावर खूप प्रेम. दिगंतची पहिल्या 3ही वर्षाची फी त्यांनीच दिली. शेवटच्या वर्षाची फी काढून एकदम 20,000 झाली. मी अर्थातच त्यांना तसं सांगितलं नाही, जमवाजमव करत होतो. त्यांना कुठून तरी कळलं, मग त्यांनी तेही पैसे पाठवून दिले. दिगंतच्या फीचा प्रश्न जसा सोहनी आजींनी सोडवला तसा त्याच्या वर्ध्यात राहण्याचा प्रश्न आमच्या आनंदवनातील आनंदनिकेतन कॉलेजने एक प्राध्यापक प्रकाश शेंडे यांच्यामुळे सुटला. त्यांचं वर्ध्यात एक घर होतं. ते त्यांनी दिगंतला राहण्यासाठी 5ही वर्ष दिलं, तेही विनामूल्य. असे लोक कुठून कुठून आमच्या अडचणीला उभे राहिले आणि त्यांनी अक्षरशः निभावून नेलं.
अनिकेतही 7वीनंतर आनंदवनातच राहत होता. 10वीत त्याला चांगले मार्क होते. नंतर 12वीत त्याने ड्रॉप घेतला. त्याला इंजिनियर व्हायचं होतं. पुण्याला आला. ज्ञानेश्वर विद्यापीठात मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला. पुण्यासारख्या ठिकाणी त्याच्या राहण्याचा प्रश्न होता. एक वर्ष तो मंजिरी परांजपे यांच्या घरी राहिला. त्यानंतर डॉक्टर शिरोळे यांच्याशी ओळख झाली. त्याचं शिक्षण होईपर्यंत पुढची 2 वर्ष तो त्यांच्याच बंगल्यातल्या एका खोलीत राहिला. दिगंत आणि अनिकेत हे दोघंही शिक्षणाच्या निमित्ताने घराबाहेर पडले आणि नंतर शहरात राहू लागले. पण या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं घराबद्दलचं आकर्षण कायम राहिलं. सुट्टी लागली की हे दोघंही हेमलकसा गाठायचे. दिगंत तुलनेने जवळ होता, पण अनिकेतही पुण्याहून धावत यायचा. सुट्टी संपली तरी त्याचा पाय निघायचा नाही. जास्तीचे 8-10 दिवस राहूनच ते परत जायचे. या मुलांचा आणखी एक गुण म्हणजे त्यांना एकूण आर्थिक परिस्थितीची नीट जाणीव होती. आमच्या पगारातून मंदाने साठवलेल्या फिक्स्ड डिपॉझिटमधून शहरातल्या त्यांच्या जेवण खाण्याची तजवीज केली जात होती. ही ओढाताण त्यांना माहीत असल्याने शहरात राहूनही त्यांनी अवास्तव खर्च कधी केला नाही. आमच्या मुलांचा हा समजूतदारपणा आम्हाला माहीत असल्याने ही मुलं प्रकल्पावर राहून आम्हाला मदत करतील याची आम्हाला खात्री वाटत होती. त्यामुळे प्रकल्पाला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जो मेळावा झाला त्यात दिगंतने इथेच राहून काम करण्याचं जाहीर केलं, तेव्हा त्याचा आम्हा कुणाला नवल वगैरे वाटलं नाही. 26 डिसेंबर 1998ला हा मेळावा झाला. योगायोगाने त्याच दिवशी बाबांचा आणि माझाही वाढदिवस असतो. मुलांनी हा मेळावा मोठ्या प्रमाणात करायचं ठरवलं. हस्तलिखित पत्र पाठवली सगळ्यांना. त्यावेळेस बाबांनी नेहमीच्या पद्धतीने स्पष्टपणे दिगंतला विचारलं, तू इथेच काम करणार हे या मेळाव्यात जाहीर करायचं का? नीट विचार कर. एकदा ठरवलंस की मागे फिरता येणार नाही आणि नक्की असेल तर जाहीर करायला या मेळाव्याखेरीज चांगली जागा नाही. दिगंतचा विचार पक्का होता, त्यामुळे तसं त्याने या मेळाव्यात सांगून टाकलं. अनिकेतचं तेव्हा शिक्षण चालू होतं, त्यामुळे त्याने जाहीर केलं नाही एवढंच, पण तोही पाठोपाठ आम्हाला येऊन मिळाला. आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी 25 वर्ष हा प्रकल्प चालवला. हे काम थांबू नये अशी आमची स्वाभाविक इच्छा होती. दिगंत आणि अनिकेत या कामात स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले, त्यामुळे आम्हा सर्वांनाच मनापासून आनंद झाला. पुढे 2003 साली दिगंतचं लग्न झालं आणि आमच्या प्रकल्पाला आणखी एक डॉक्टर मिळाला. त्याच्या लग्नाचीही गोष्ट सांगण्यासारखी आहे. लग्नाआधी 2 वर्षापासून आम्ही जाहिरात देत होतो, अगदी नावासकट. मुलगी डॉक्टर हवी आणि तिची प्रकल्पावर राहायची तयारी हवी, एवढ्याच दिगंतच्या अटी होत्या. आम्हाला चांगला प्रतिसाद येईल असं वाटत होतं. प्रत्यक्षात तसं घडलं नाही. प्रतिसाद इतका कमी होता की शेवटी डॉक्टर मुलीची अट सोडून द्यावी या विचारापर्यंत आम्ही आलो होतो. तेवढ्यात गोव्याहून एक फोन आला. फोंड्याच्या अनघा साधलेनं आमची जाहिरात पाहिली होती आणि तिच्या आईवडिलांनी आमच्याशी संपर्क साधला होता. अनघा गायनॅकॉलॉजिस्ट होती. आम्हाला आनंद झाला. मुलांनी एकदा भेटून घ्यावं असं ठरलं. अनघा गोव्यात आणि दिगंत हेमलकशात ही दोन टोकं असल्याने शेवटी या दोघांनी पुण्यात भेटावं असं ठरलं.
विलासचा भाऊ अशोक मनोहरकडे ही भेट झाली. या भेटीत दिगंतने तिला कामाचं स्वरूप स्पष्टपणे सांगितलं. हेमलकसा किती लांब दुर्गम आहे याची कल्पना दिली. या कामाबद्दल रोमॅन्टिक कल्पना ठेवू नकोस असंही सांगितलं. अनघाचे वडील, भाऊ, वहिनी आर्किटेक्ट, आई गृहिणी, वडील गोव्यातील प्रदूषणाविरुद्धच्या लढ्यात भाग घेऊन आलेले, गोव्यातल्या पर्यावरण मोहिमेत सक्रिय. पण इथलं आयुष्य वेगळंच असणार होतं. तरीही अनघाने तयारी दर्शवली. पण तरीही कोणत्या विपरीत परिस्थितीत राहावं लागणार आहे याची सर्वांनाच कल्पना यावी आणि मगच लग्नाचं काय ते ठरवावं असं वाटत होतं. त्याप्रमाणे अनघा आणि तिच्या आईवडिलांनी हेमलकशाला यायचं ठरवलं. ते नागपूरला आले, तिथून आनंदवनात, मग आनंदवनातून विकास आणि भारती त्यांना इकडे घेऊन यायला निघाले. खरं तर बाबांनी त्यांच्यासाठी चांगली गाडी पाठवली होती, पण ती इतक्यांदा बंद पडली की त्यांनी नागेपल्लीला जगनकडे पोहोचायलाच रात्री 12 वाजले. हेमलकशाला पोहोचायला त्यांना दुसऱ्या दिवसाची सकाळ उगवावी लागली. हेमलकसा हे प्रकरण किती खडतर आहे याची झलक त्यांना पहिल्याच दिवशी मिळाली. पण इथे पोहोचल्यानंतर त्या सगळ्यांनाच हेमलकसा आवडलं. त्यावेळेपर्यंत इथे वीज, TV, phone या सगळ्या सोयी आल्या होत्या. या गोष्टींची उपेक्षाच नसल्याने अनघाला सुखद धक्काच बसला. मग लग्न कुठे करायचं, कसं करायचं हीच चर्चा झाली. बाबांच्या डोळ्यासमोर लग्न व्हावं अशी इच्छा होती. त्यांना कुठे हलणं शक्य नव्हतं, त्यामुळे आनंदवनातच लग्न केलं. दिवस होता 28 सप्टेंबर, रविवार. लग्न अगदी साध्या पद्धतीने झालं. लग्नाआधी दिगंतने दवाखान्यात काम सुरू केलं होतंच. त्याच्या सोबतीला आता त्याची डॉक्टर बायको अनघा आल्यानंतर या दोघांनी मग हळूहळू हॉस्पिटलची जबाबदारी स्वतःकडे घेतली. मी आणि मंदाने ज्या बांधिलकीने इतकी वर्ष दवाखान्याचं काम पाहिलं, त्याच बांधिलकीने हे दोघे प्रकल्पावरचा दवाखाना पाहत आहेत. अनेक नव्या नव्या कल्पना राबवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. दवाखान्यात आधुनिक उपकरणं यावी त्याकडे जसं त्यांचं लक्ष आहे त्याप्रमाणे कार्यक्षेत्राचा परीघ वाढेल याकडेही ते लक्ष देत आहेत. मी आणि मंदा जेव्हा पूर्ण वेळ दवाखाना पाहत होतो तेव्हा पेशंटसाठी 12 महिने 24 तास दवाखाना चालू असे. पण आता एकूण कामात दिगंत शिस्त आणू पाहत आहे. रोज पहाटे 5 वाजता दवाखाना सुरू होतो. दुपारी 12 ते 2:30 एवढा वेळ सोडला तर दवाखाना दिवसभर चालू असतो आणि पहाटे 5 वाजल्यापासून दिगंत दवाखान्यात उपस्थित असतो. दररोज दुपारी 2.5 तास जशी दवाखान्याला विश्रांती दिली जाते तशीच रविवारी पूर्ण दिवस सुट्टी घेतली जाते. अर्थात इमर्जन्सी पेशंटसाठी 24 तास दवाखाना सुरू असतोच. या नव्या व्यवस्थेला इथले पेशंट्सही आता सरावू लागलेले आहेत आणि त्यामुळे दिगंत अनघा यांच्या इच्छेप्रमाणे गोष्टी आकाराला येऊ लागल्या आहेत.
आमच्या भागात कुपोषित मुलांची समस्या खूप मोठी आहे. मुलांमधील कुपोषण संपवल्याशिवाय इथल्या पुढच्या पिढ्या निरोगी होऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी मुलांना प्रोटीन्सची औषधं द्यायला सुरुवात केली. पण ती औषधं परवडणार म्हणून मग अनघाने युक्ती काढली. त्यांचा मुलगा अर्णवला आम्ही डाळ तांदूळ एकत्र करून त्याच्या पावडरची पेस्ट द्यायचो. हाच प्रयोग इतर मुलांवरही करावा असा त्यांनी विचार केला आणि त्याप्रमाणे त्यांना हा आहार द्यायला सुरुवात केली. या प्रयोगाचे चांगले रिझल्ट्स दिसू लागले. अशा एक ना अनेक नव्या गोष्टी करायला नव्या पिढीने सुरुवात केली आहे. आमच्याकडे आलेला पेशंट नवीन असेल तर त्याला HIV taste करण्याची रीत त्यातली एक. पेशंट्स तपासताना आणि उपचार करताना आम्ही कधी ग्लोव्ज वगैरे घातले नाहीत, पण नवी पिढी या बाबतीत जास्त सतर्क आहे. आमच्या काळात पावसाळ्यात रुग्णापर्यंत पोहोचणं किंवा रुग्णाने आमच्यापर्यंत पोहोचणं फारच अवघड गोष्ट होती. आमच्याकडे पेशंटसाठी लागणारं वाहन नसल्याने आम्ही लांब कुठल्या तरी गावात असलेल्या पेशंटपर्यंत पोहोचू शकत नसू. त्यामुळे नद्या, नाले, ओढे पार करत पेशंट्सना आमच्यापर्यंत यावं लागत असे. पण नव्या पिढीने दवाखान्याच्या एकूण व्यवस्थेत मोबाईल व्हॅनची भर घातल्याने खेड्यापाड्यातील रुग्णांची मोठी सोय झाली आहे. आमच्या दवाखान्यात दरवर्षी सुमारे 40 ते 50 हजार पेशंट्स उपचारासाठी येतात. म्हणजे दररोज 150-200 पेशंट्सना सेवा द्याव्या लागतात. आमच्याकडील एकूण मनुष्यबळ पाहता आणि सेवा सुविधांची उपलब्धता पाहता पेशंटचा हा आकडा खूपच मोठा आहे. यावर येत्या काळात मात करणं नव्या पिढीसमोरचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे. दिगंतने अशी दवाखान्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आहे, तशीच अनिकेतने प्रकल्पाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. हे काम किती अवघड आहे याची कल्पना बाहेर कुणाला येणार नाही, परंतु आम्ही आयुष्यभर ही जबाबदारी वाहिलेली असल्याने त्यातली आव्हानं आम्हाला माहिती आहेत. खर्च प्रचंड आणि निधी मात्र अपुरा, ही आमच्या प्रकल्पासमोरची वर्षानुवर्षांची अडचण आहे. प्रकल्पाचा पसारा वाढत चालला आहे आणि त्यामुळे खर्चातही वाढ होते आहे, ज्यामुळे खर्चाची तोंड मिळवणी कशी करायची त्याच्या नियोजनात तो सतत हा प्रश्न असतो. आपल्या प्रकल्पाबद्दल बाहेरच्या जगाला नीट माहिती मिळाली तर लोक आपापल्या क्षमतानुसार या प्रकल्पाशी जोडले जाऊ शकतात, अशी त्याची कल्पना आहे. हेमलकसा प्रकल्पाबाबत अजूनही बऱ्याच जणांना नीट माहिती नाही. ज्यांना आहे ते अंतरामुळे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे अशा लोकांपर्यंत आपणच पोहोचावं असं अनिकेतने ठरवलं आहे. त्यासाठी त्याने एक भलं मोठं छायाचित्र प्रदर्शन तयार केलं आहे. आमच्याकडे कुणी कुणी काढलेले प्रकल्पाचे बरेच फोटो होते. प्रदर्शनासाठी म्हणून फोटो काढायला ऑक्सफॅमनेही मदत पुरवली. हे सगळे फोटो परेश धरूंनी लॅमिनेट करून दिले आणि त्यातून प्रदर्शनासाठीचं साहित्य तयार केलं गेलं.
पहिलं प्रदर्शन पुण्यात भरवलं. या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला. 7,000च्या आसपास लोक येऊन ते बघून गेले. शाळा कॉलेजातील मुलांनी हे पाहावं यासाठी विशेष प्रयत्न केला होता. प्रदर्शन पाहायला येणाऱ्या लोकांना आमच्या कामाचं महत्त्व कळावं आणि त्यासाठी त्यांनी होता होईल तेवढी मदत करावी अशी अपेक्षा हे प्रदर्शन लावताना त्याच्या मनात होतीच. पण त्याहीपेक्षा आम्ही ज्या भागात काम करत आहोत त्या भागातील आदिवासींच्या प्रश्नांची जाणीव करून देणं हा उद्देश जास्त होता. या प्रदर्शनानिमित्ताने त्याने एक लोकबिरादरी मित्रमंडळ स्थापन केलं. त्यात सगळे विद्यार्थीच होते. या मित्रमंडळामार्फत लोकांपर्यंत नियमितपणे पोहोचावं असा प्रयत्न केला जाणार आहे. पुण्यापाठोपाठ मुंबई, ठाणे, नाशिक इथेही प्रदर्शनं भरली. या प्रदर्शनानं उत्तम प्रतिसाद मिळाला. या प्रतिसादावरून आमच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे लोकांना आमच्या कामाबद्दल कुतूहल आहे आणि त्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने आमच्या प्रकल्पाशी जोडून घेण्यात रसही आहे. प्रदर्शन भरवून लोकांशी जोडून घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याच्या अनिकेतच्या कल्पनेला अशा रीतीने मूर्तरूप मिळत आहे. प्रकल्पाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळत असतानाच अनिकेत शाळेची जबाबदारीही सांभाळतो. तो प्रकल्पावरील शाळेचा संचालक आहे. आमचं काम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याने जसे प्रयोग आरंभले आहेत तसेच शाळेतही वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली आहे. आमच्या शाळेत येणारी मुलं प्रामुख्याने माडिया आदिवासी असतात. त्यांची माडिया भाषा आणि शाळेत शिकवली जाणारी मराठी भाषा यांचा एकमेकांशी काहीच संबंध नाही. अर्थात 10-20 वर्षांपूर्वी हा प्रश्न जेवढा बिकट होता तेवढा तो आज उरलेला नाही. परंतु या मुलांच्या शुद्ध लेखनावर अजून बरंच काम करावं लागतं. त्यासाठी अनिकेतने विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. इथल्या मुलांना नृत्याचं, संगीताचं जात्याच भान असतं. त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारची वाद्य अनिकेतने शाळेत आणली आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना प्रचलित शिक्षणाबरोबरच कम्प्युटर ट्रेनिंग, सुतारकाम, बांबूकाम, सिरॅमिकच्या वस्तू, शिवणकाम अशा व्यवसायोपयोगी अनेक गोष्टी शिकवण्यास सुरुवात केली आहे. त्याने प्रकल्पावर एक बेकरीही सुरू केली आहे. तिथे बनवले जाणारे ब्रेड, टोस्ट मुलांना आठवड्यातून एकदा नाश्त्यासाठी दिले जातात. विद्यार्थ्यांना शेतीबद्दलचं शिक्षणही दिलं जातं. बिया कशा पेराव्यात, कुठली पिकं कशी आणि कधी घ्यावीत हे त्यांना सांगितलं जातं. थोड्या मोठ्या मुलांना बँडेज तयार करणं, औषधाचे डोस मोजणं, स्टरलायझेशन वगैरे गोष्टी शिकवल्या जातात. शाळा सांभाळून काही मुलं प्राण्यांची देखभालही करतात. शाळेबद्दल आणखी बरेच प्रयोग करण्याचं अनिकेतच्या मनात आहे, ते पुढे प्रत्यक्षात येतीलच. हे झालं दिगंत आणि अनिकेतबद्दल. आता आमची मुलगी आरतीबद्दल. हेमलकसा परिसरात कुपोषणाचं प्रमाण खूप असल्याने कधीकधी आईचा बाळंतपणात मृत्यू होत असे.
अनेकदा बाळंतिणीला आमच्याकडे न आणता तिचं बाळंतपण घरीच केलं जात असे. त्यामुळे तिला पुरेसे वैद्यकीय उपचार मिळत नसत. अशा वेळेस मागे राहिलेल्या बाळांचं काय असा प्रश्न निर्माण व्हायचा. या बाळांना कोण सांभाळणार हा मुख्य प्रश्न असायचा. दुसऱ्यांची मुलं सांभाळण्या एवढा वेळ आणि कुवत कुणाकडे असणार? मग अशी काही मुलं आमच्याकडे येऊ लागली. ही मुलं तान्ही असताना आम्ही कार्यकर्त्यांपैकी कुणाच्या तरी घरात ती राहायची. थोडी मोठी झाली की आपोआप तिथूनच शाळेत जायला लागायची. काही मुलं 2 वर्षांची झाल्यावर आपापल्या घरी जायची आणि नंतर परत शाळेसाठी म्हणून यायची. 1980 साली आलेला धीरज हा असा पहिला मुलगा. आरती ही आमच्याकडे अशीच आली. तिच्या आईचं बाळंतपण तिच्या घरच्यांनी त्यांच्या घरीच केलं होतं. त्यात तिचा मृत्यू झाला होता आणि नवजात मुलीची तब्येतही चांगली नव्हती. आईच्या मृत्यूनंतर आरती प्रकल्पावर आली तेव्हा ती केवळ 4-5 दिवसांची होती. डायरिया झाल्याने तिची तब्येत खराब होती. तेव्हा प्रभा गोपाळकडे आरतीसारखंच आलेलं एक बाळ होतं. रेणुका विलासकडेही एक बाळ होतं. प्रभू व चतुराकडेही एक बाळ होतं. त्यामुळे आरती आमच्याकडे राहू लागली. तिची तब्येत काही केल्या सुधारत नव्हती, पण ती बरी व्हावी म्हणून मंदाने तिला खूप काळजीने सांभाळलं. त्यात मंदाला तिचा इतका लळा लागला की तिची तब्येत बरी झाल्यावरही तिला तिच्या घरी पाठवावंसं वाटेना. दिगंत आणि अनिकेत या आमच्या मुलांनाही तिची चांगलीच सवय झाली होती. तिच्याबद्दल बहीण म्हणून प्रेम वाटत होतं. त्यामुळे आरती आमच्याकडे राहिली आणि आमचीच झाली. आरतीची गंमत म्हणजे दिगंत अनिकेत सारखीच ती आमच्या घरातल्या प्राण्यांबरोबर रुळली. वयाने नेगल आणि ती साधारणतः बरोबरीचे. नेगलच्या पाठीवर बसून ती घोडाघोडा खेळायची. त्यांच्या बाजूलाच पडून खेळत राहायची. लहानपणी ती आमच्याबद्दलही खूपच पजेसिव्ह होती. माझ्या अवतीभोवती सतत लहान मुलं असायची. विलास, रेणुकाचा मुलगा अजिंक्यला मी उचलून घेतलं तर माझे बाबा आहेत, तुला का उचलून घेतात म्हणून तू त्याच्याशी भांडणं करायची. दिगंत आणि अनिकेत आनंदवनातून शाळेला सुट्टी लागली की हेमलकशाला यायचे. तेव्हाही आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे असं तिला वाटत राहायचं. पण या तिघातला भावनिक बंध पहिल्यापासूनच अतूट राहिला. आरती प्रकल्पावरच्या आश्रमशाळेत मॅट्रिकपर्यंत शिकली. 12वी आर्ट्सनंतर तिने नर्सिंगचा कोर्स केला. तो इथे राहून पेशंटची सेवा करायची म्हणूनच. नागपूरच्या डॉक्टर उगेमुगे यांनी त्यासाठी तिला प्रवेश मिळवून दिला. तिथल्या शिक्षणामुळे ती क्वालिफाईड नर्स बनली. पण मग तिला काय वाटलं कुणास ठाऊक, आधी नागपूरला 6 महिने आणि मग पुण्याला 1 वर्ष तिने नोकरी केली. पण तिला पुण्यात अजिबात करमलं नाही. त्यामुळे दिगंत अनिकेत सारखीच ती ही प्रकल्पावर परत आली. परंतु दरम्यान तिचं लग्न पुण्याच्या उदयशी झाल्यानं ती पुण्याला स्थायिक झाली. आमच्यासोबत अनेक वर्ष काम करत असलेल्या सहकाऱ्यांची सर्वच मुलं प्रकल्पात काम करतात असं नाही. गोपाळ फडणीसचा मुलगा केतन इथेच काम करतो. विलास रेणुकाची मुलगी मोक्षदा हेमलकशाच्या शाळेतून चांगल्या मार्कांनी मॅट्रिक झाली व MA मराठीमध्ये पुणे विद्यापीठातून पहिली आली.
आता ती हेमलकशाला नसली तरी आनंदवनाच्या आनंदनिकेतन कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून काम करते. त्यांचा मुलगा अजिंक्यही येथूनच मॅट्रिक झाला आणि पुढे पुण्यात जाऊन इंजिनियर बनला. हा प्रकल्पाच्या कामात प्रत्यक्ष सहभागी नसला तरी त्याच्या पद्धतीने तो आपला वाटा उचलत असतो. हेमलकशाच्या प्रकल्पाची जबाबदारी जशी दिगंत आणि अनिकेतने आपल्या खांद्यावर घेतली आहे, तशीच आनंदवनात विकासचा मुलगा कौस्तुभ याने आनंदवनाच्या सगळ्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. तो शिक्षणाने चार्टर्ड अकाउंटंट आहे. आनंदवनाच्या प्रकल्पातील आरोग्याची बाजू विकासची पत्नी डॉक्टर भारती व आमचाच एक आतेभाऊ डॉक्टर बाबा पोळ सांभाळत आहेत. विकासची डॉक्टर मुलगी शीतल प्रकल्पात काम करत नसली तरी तिनेही प्रकल्पाच्या कामाशी असलेली नाळ तुटू दिलेली नाही. हे झालं आमच्या मुलांबद्दल. अर्णव हा आमचा पहिला नातू. 3-4 महिन्यांचा असल्यापासून त्याने तेथील प्राण्यांचा माझ्या सहवासात अभ्यास सुरू केला आणि नंतर 3.5 वर्षाचा झाल्यापासून प्राण्यांची संपूर्ण माहिती येणाऱ्या पाहुण्यांना उत्साहाने देऊ लागला. त्याची माझ्याप्रमाणेच वाघापासून सापापर्यंत सर्व प्राण्यांशी मैत्री आहे. आमट्यांच्या चौथ्या पिढीतही आमट्यांचे सर्व गुण दिसू लागले आहेत. तर हेमलकसा असो अथवा आनंदवन, दोन्हीकडे पुढील पिढीने प्रकल्पांच्या जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावर घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने एकेकाळी मी आणि विकास यांनी बाबांकडून कामाची दीक्षा घेतली होती. आज आमची मुलं जेव्हा नवी दृष्टी घेऊन काम करू पाहतात तेव्हा मला बाबांची प्रकर्षाने आठवण येते. बाबांनी विकासला आणि मला आमच्या पद्धतीनं काम करू दिलं होतं. आनंदवन आणि हेमलकसा हे त्यांनीच सुरू केलेले प्रकल्प, पण आम्ही ते पाहू लागलो. त्यानंतर त्यांनी आमच्या कामात कुठलीही ढवळाढवळ केली नाही. बाबांकडून ही गोष्ट मी शिकलो आणि तेच तत्व माझ्या मुलांबाबत अंमलात आणण्याचा प्रयत्न मी करतोय. प्रत्येकाला आपल्या मताप्रमाणे काम करायचा अधिकार असतो आणि एकदा जबाबदारी टाकली की विश्वासही दाखवायला हवा असं मला वाटतं. ज्या आदिवासींनी आम्हाला आपलं म्हणावं म्हणून आम्ही इतके दिवस धडपडलो, त्यांना परकेपणा वाटू नये यासाठी धडपड केली, त्याच भूमिकेने आमची पुढची पिढी काम करत आहे याचं मनाला खरोखर समाधान आहे.